नमस्कार. आम्ही या ठिकाणी जे 15 दिवस साखळी उपोषण सुरू केलेले आहे ते फक्त आंबोली गावठणवाडी ते हिरण्यकेशी, आंबोली गावठणवाडी ते रागेश्वर तीर्थ या रस्त्यालगत जी परप्रांतीयाची अतिक्रमण झालेलं आहे हे हटवण्यासाठीच आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण केलेलं आहे. पण आज गावामध्ये जे भूमिमाफिया आहेत किंवा भूमी दलाल आहेत हे आमची अपकीर्ती करण्यासाठी या ठिकाणी अफवा पसरत आहेत की यामुळे ही अतिक्रमण तुटली तर गावातील सगळी अतिक्रमण तुटणार आहे, पण असं काही होणार नाही. गावातील भूमिपुत्रांच्या पाठीशी आमची ही संघटना कायम उभी राहणार आहे. गावातील भूमिपुत्रांना कुणालाही त्रास होणार नाही असं कोणतंही आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं नाही किंवा काही करणार नाही. तेव्हा कृपया सर्वांनी या अफवावर कोणीही विश्वास ठेवू नका. हे आमच्या पाठीशी कायम असे जसे आम्हाला आजपर्यंत सहकार्य केला तसंच सहकार्य आमच्याशी कायम करा आणि ही जोपर्यंत अतिक्रमण तुटणार नाही तोपर्यंत आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करा, तोपर्यंत आमचं हे साखळी उपोषण चालू राहील.